रात्री किती पाव खाले? रात्री बारा पाव खाले. बारा पाव. आता हाय गाईज, सर्वांना साईमय सकाळ आणि सर्वांना आज आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमचा वावीचा प्रवास, काल संध्याकाळी वावीला आल्यात. मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं नाही, पोहोचलो थोडा दमलो होतो म्हणून काल सांगितलं नाही, आणि आता सांगतो तुम्हाला. आता आम्ही वावीवरून पुन्हा पुढच्या मार्गाला निघाले आहेत साईबाबांजवळ. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, ओम साईराम. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
Same to you. Ram. बसायला आलाय काय? बसायला आलास कोणाचे? साईराम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. कलर आहे.
पाठवा. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. टाक ना. ना घेऊन ना नाही भजन करे भजन करून आला आजचे दहा वाजता निघायचं बसन ना. हा तत्पर भजन चालूच. दोन ते तरी ढोलके फुटल्याच पाहिजे.
ओम साईराम.
भजन वर जाईल.
गणपती बाप्पा.
मोरया. साईराम साईराम. आज पालखीचा नववा दिवस आणि आज पालखी खांद्यावर. कसं वाटते आज?
बरं वाटते, एकदम मस्त वाटते.
बरं वाटते. कसं वाटले नऊ दिवसाची सेवा केली तुम्ही आमच्यासाठी?
आता ते मी सांगू शकत नाही कशी सेवा केली, काय कमी झाले सेवेमध्ये, ते आता आमचे पदयात्री करूच सांगतील की काय सेवेमध्ये कमी राहिलंय काय कमी नाही.
पदयात्रा तर सांगतातच आहे, मस्त सेवा झाली आणि अशी सेवा करू करत राहा असं mayu dadus YouTube channel करून तुम्हाला अशी साईबाबांकडे चरणी प्रार्थना.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज ओम साईराम.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
होनी आभाळ गडगडला, हो माझा बजरंगी आला, घेऊन वानर सेनेला. हो माझा बजरंगी आला, घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला, घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला, घेऊन वानर सेनेला.
काय नाश्ता केला?
साबुदाणा आणि साबुदाण्याची खिचडी.
साबुदाणा आणि साबुदाण्याची खिचडी.
हां,
सकाळ आज आज साबू मग तुझा उपास
आज आषाढ एका आषाढ एकादशी, माझा अख्खा दिवसाचा उपवास. उद्या जेव जेवण खाणं कर.
उद्या उद्या कधी? सकाळी का उद्या सकाळी का दुपारी?
उद्या दुपारी
रात्री किती पाव खाले?
रात्री बारा पाव खाले.
बारा पाव. आता वसे साई सेव सेवकवाल्यांना सगळे पाहुणे भेटले धान
नाही, त्यांना परत आणायला पाठवले आणि पंधरा मिनिटामध्ये पाव आले.
असं काय.
हां, जय साईराम.
जय साईराम. हॅलो गाईज, या आल्यात आता इथे नाश्ता करायला.
नाश्ता करायला खिचडी खायला.
साईराम साईराम.
खिचडी खायची.
आज आषाढी एकादशी आहे, जगा उपास आहे. साईराम. आज एकादशीची खिचडी.
Sairam Sairam. बघा एकदाच घेतली. हा जा ये जा बिजी तुझे. हाय गाईज, साईराम. आम्ही आता निघालो नाश्ता करून पुढच्या मार्गाला. झाला निघून, पालखी निघून दहा मिनटं पुढे आलो आणि नंतर बोलतोय की साईराम. गाईज, आमचं आता दुपारचं जेवण झालं आणि आम्ही निघालो. पाखोरीने श्रीखंड खाल्लं दोन बोटी, तसं तो सांगतो दोन दोन बोटा श्रीखंड खाल्ला. त्याला संध्याकाळी मोठा डब्बा देऊन सत्कार करावा लागेल. तोपर्यंत भेटूया पुढच्या सत्कार सोहळ्यामध्ये. तोपर्यंत ओम साईराम, चालत राहा.
साईराम. एक प्रसाद बाबा जवळ आले, बाबा चालू आणून आलेत आणि आम्हाला साईबाबांचा प्रसाद भेटला इथेच आणि चाय सोबत. ओम साईराम. भाऊ पण सर्व प्रसाद खात आहेत साईबाबांचा, हातात दाखवतो बघ कसा आला. राम साईराम. आता आमचा चहा झालाय आणि आता आम्ही निघालो पुढच्या मार्गाला. पालखी निघाले पुढे. चला तर गाईज, पुन्हा भेटूया आता आपण देवासोबत देवाच्या भेटीला. ते भगवान श्रीकृष्ण भगवान आमचे. थोडासा काय साईराम, काय बोलता, कसा चाललाय स्वर्गसुखाचा प्रवास?
काय सायराम, बरं आहे? चांगला चाललाय एकदम.
मस्त आहे ना?
हा, मस्त आहे.
बाकी बाबांकडे पोहोचलो आपण, बाबांकडे पोहोचलो, जवळ आलो.
हा हा, जवळच आलं आता. काय सर्व ठीक होईल बाबांजवळ पोचल्यावर.
नक्की.
बाबा निघून जाऊ दे.
पापा एवढी कोणती पापा केली आहे तू?
नाही नाही, बाबा नाही गेले, आपण श्रद्धेसाठी चालले.
मग मग पापा नाही केली तर पापाचं नावच नाही घ्यायचं ना.
हा, ते पण आहे ना.
मग ओम साईराम.
ओम साईराम.
हॅलो गाईज, पुढे कुठे जायचं कॉमेंट मध्ये सांगा.
साईराम. हॅलो साईराम. आता आम्ही आलो जवळ जवळ कोपरगावामध्ये. तिथे एक लग्नाचा हॉल आहे, तिथे आमचा हॉल्ट आहे. त्या हॉल्टमध्ये आम्ही आता पूर्ण रात्रभर राहणार. थोडासा कार्यक्रम होईल, तो कार्यक्रम मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघत राहा. तोपर्यंत ओम साईराम. साईराम
हो सायराम.
क्या बोलते, आपण बसूया, बोलू थोडं.
बापीला साईराम सवल्या बापीला भाजी म्हणून टाकायला.
आमचा भाऊ आता भात बनवतोय. रोज करेली घेऊन वरे काढत होता, आज तलाला घेतलाय.
हा मग
साईराम. किती झाल्या चपात्या? हाय साईराम.
साईराम.
काय सेवा काय चालली तुमची?
सेवा चालले आमच्या वाल्मिकी कोळी मंडळाची वारीची. एकदा या आणि आमच्या याचा स्वाद घ्या, जेवणाचा स्वाद घ्या.
ओके साईराम, नक्की स्वाद घ्यायला येतील. ए, आ जाओ तुम लोग, उधर चपाती बना रहे. साईराम, आजचा नाश्ता आहे, सॉरी साईराम, आजचा जो भंडारा आहे आपल्या नवशे नवव्या दिवसाचा रात्रीचा, तो कुमारी साईसा भूषण मुरके, श्री जागृती भूषण मुरके, अमरावती इथून आहे. याचा आज भंडाऱ्याचा स्वाद घ्यावा तुम्ही. ओम साईराम.